बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक द स काकडे लिखित कादंबरी नवे पाणी, प्रकरण तेरावे. सुमित्राचे तिघे मामा पत्र मिळताच जुन्नरला आले होते. मालोजीरावांनी त्यांचं चांगलं स्वागत केलं. इनामदारांचा तो राजेशाही थाट, जुन्नरमधील त्यांचं उदार कर्तृत्व यांनी ते भारावून गेले. श्रीकांत चांगला बी ए झालेला, त्याच्या नोकरीचा प्रश्नच नव्हता. घरी गडगंज पैसा होता, जमीनदारी होती, फक्त त्यांना खानदानी घराण्यातली मुलगी पाहिजे होती. इनामदार साहेब, सुमित्रा म्हणजे माणिक समजतो आम्ही, आम्हाला ते सापडलं, आनंद आहे. मालोजीराव मनापासून बोलले. सुमित्राच्या अंगावर आम्ही दागिने काय घालावेत? भवानराव म्हणजे सुमित्राचे दोन नंबरचे दिवाणी दावा चालवणारे वकील मामा बोलले, सुमित्राच्या अंगावर काहीही दागिने घालू नका, आमचं जे काही आहे ते तिच्या अंगावर घातलं जाईल. इनामदार भरल्या मनानं बोलले. आम्ही दोन्हीकडचा खर्च सांभाळा तर. सुमित्राचे मुंबईवाले मामा गंगाधर म्हणाले, तुम्ही कुठचाच खर्च करू नका. इनामदाराने हसत म्हटलं, पण आमची मुलीची बाजू, तुमची मुलाची, मुलाच्या बाजूवाल्यानं आम्हाला किती सतवायला पाहिजे. पण आज तर आम्ही उलट चित्र पाहतो आहोत. फौजदारी वकिली चालवणारे अंकुशराव म्हणाले, त्याचं असं आहे. काय? सुमित्राचे दोन मामा वकील, एक फौजदारी, दुसरा दिवाणी वकील. उद्या आम्ही हुंडा घेतला तर कोणी आमच्यावर खटला भरायला नको. काय कसं? मालोजीराव इनामदार सात मजली हसत बोलले. त्या हसण्यात ते तिघेही मामा सामील झाले. बरं, मुलाला नोकरीची गरज नव्हती. सुमित्राला लग्न झाल्यावर नोकरी सोडावी लागणार होती. त्यात देणं घेणं काही नाही. दोन्हीकडचा खर्च इनामदारांचा. लग्न अवघ्या अर्ध्या तासातच जमलं. दोघे वकील तर त्या व्यवहारानं अवाक झाले. सर्वच माणसे जर इनामदारांसारखी असती तर जगातील सारी भांडणे बंद होऊन सारी कोर्ट बंद होतील असं त्यांना वाटलं. भांडणच नाही तर कोर्ट कशाला, आणि कोर्ट नसेल तर वकील कशाला?
पत्रिका लगेच इनामदारांनी जुन्नरमध्ये प्रेसला दिल्या. पत्रिका हातात पडता श्रीकांत थोडासा डळमळला. त्याच्या डोळ्यांपुढे जैबून उभी राहिली. उन्हा पावसात वाढलेली ती शेतमजुराची पोर. दारिद्र्य पाचवीला असतानाही ती सातवीपर्यंत शिकली. लहानपणापासून तिला आई नव्हतीच. तिला कळत होतं तेव्हापासून ती बापाच्या भाकरी थापत होती. चुलीच्या अंगाराजवळ बसून रटरटणारं कोरड्या शिजवत होती. बापाच्या तोंडातनं कधी तिला अपशब्द गेला नव्हता. त्याचीही तिच्यावर अफाट माया. त्या मायेच्या सावलीतच तिला आईची आठवण झाली. माकडाच्या पिलागत बापाच्या कुशीतच ती चिपकायची. तशीच ती वाढली. सहावीला गेल्यावर तिला चांगली समज आली. स्वतःच्या शरीराची जाणीव झाली. शरीरावर फुटणाऱ्या नव्या अस्तित्वाची ओळख झाली. मग ती बापापासून दूर राहू लागली. स्वतःशीच विचार करू लागली. ती सातवी पास झाली तेव्हा तर तिच्यात किती बदल झाला होता. चौदा वर्षांची जैबून वीस वर्षाच्या तरुणीसारखी दिसायला लागली होती. सतरा वर्षांची ती झाली तेव्हा तर ती तारुण्यानं मुसमुसलेली वाटायला लागली. तिच्या डोळ्यात एक वेगळाच भाव असायचा. हसली तर समोरच्या माणसाचा मुर्दा पडायचा. अशा ह्या पोरीला शरीर झाकण्यासाठी उस्मान नऊवारीची साडी पुरवू लागला. सहावारी तिच्या दणदणीत अवयवांच्या शरीराला अपुरीच होती. देशी खणाची चोळी तिच्या अंगात असायची. त्यातही ती गप्प कुठे असे? मेहंदीच लाव, सुरमाच घाल, सहारे स्त्री सुलभ देखणेपणासाठी नखरे. वखारवाल्या युसुफनं तिला पाहिलं. त्याला ती हवीशी वाटायला लागली. पण ही तर तिखट मिरची होती. हात लावला तर त्या मिरचीचा ठसका डोळ्यात पाणी आणणारा होता. जैबूनचा आवाजही दणदणीत होता. शेतमजूर संघटनेचा राजा मोडक नुकताच शेतमजुरांच्या वस्त्यातून फिरायला लागला होता. असाच तो मालोजीराव इनामदारांच्या शेतमजुरांच्या कोपऱ्याजवळ आला. बांधावर उभं राहूनच त्याने सर्व मजुरांना आवाज दिला. मजुरांना काय, ते सारे गोळा झाले. राजा मोडक वक्तृत्वात चतुर, मुद्दा पटवण्यात वाकबगार. त्याने शेतमजूर संघटनेचं महत्त्व थोड्या वेळात सांगितलं. त्या लोकांच्या घोळक्यात जैबून उभी. तिनं सरळ छेडलं, का आलास गरिबांच्या जखमावर बिबवा घालायला? मी बिबवा घालायला आलो नाही. तो फिर? मी शेतमजुरांच्या कष्टानं हाताला जे चरे पडलेत त्या जखमेवर फुंकर घालायला आलो आहे. माझी ही फुंकर आवडत नसेल तर मी जायला तयार आहे. बोला. अरे तेरे जैसे लीडर बहुत देखे. कुठं?
जुन्नरच्या हुतात्मा स्मारकापुढील मैदानावर. मुंह में राम बगल में छुरीवाले सब. तो तुझा अंदाज चुकीचा आहे. निवडणुका आल्या की पुढारी येतात, पण मी निवडणूक लढविणारा नाही आणि निवडणुकांना अजून चार वर्ष लांब आहेत. मग मी कशासाठी येईन? मला हवी आहे शेतमजुरांची संघटना. त्यांची संघटना बांधावी म्हणून मी हिंडतोय. त्यांची वर्गणी गोळा करून पेट भरना होगा. जयबूननं त्याचं असली रूप शेतमजुरांना दाखवण्यासाठी म्हटलं. मी हायस्कूलमध्ये शिक्षक आहे. बेकारीमुळे नोकरी मिळत नाही आणि म्हणून मी स्वतःच युनियन काढून मला रोजगार मिळवलेला नाही आहे. माझ्या पोटासाठी मी नोकरी करतोय. माझ्या पगारात माझं भागतंय. म्हणजे तुमच्या युनियनसाठी मेंबरशिपला पैसे पडत नाहीत? सिर्फ चार आना मेंबरशिप. सिर्फ चार आना? हम्म. शेतमजुरांना त्यांचे हक्क मिळवून दिले जात नाहीत तोपर्यंत हीच मासिक वर्गणी. लोकांना त्यांचे हक्क मिळाले, रोजगार वाढवून दिला तर त्यांच्या मेंबरशिपचे पैसे वाढतील. मग त्यांना रोजगारातून पैसे भरणे कठीण जाणार नाही. तुमचं नाव? राजा मोडक. तो ब्राह्मण आहे. जेबून सरळ जातीवर आली. तेरा नाम? जयबून. मी जयबून. कितनी पढी लिखी? सातवीपर्यंत शिकले. तुझ्या बोलण्यात डेअरिंग आहे. कामगारात तू तुझ्या शब्दाने विश्वास पेरू शकशील. त्यात तू ह्या कामगारात वाढलेली आहेस. मला हरभऱ्याच्या झाडावर चढवायचं काम नाही. काय आहे ते मला सांगा. सब खुल्लम खुल्ला बोलो. तू आमच्या शेतमजूर संघटनेची महिला आघाडी सांभाळायची. म्हणजे काय करायचं? आमचा युसुफ तुला तुझ्या भाषेत समजावून सांगेल. युसुफ होता देखणा आणि तरणा बांड. त्याची मोर्चात आवाज द्यायची खास स्टाईल होती. मोठमोठ्या मोर्चांपुढे तो माईकाशिवाय ओरडायचा. वास्तविक त्याची वखार होती, पण त्याची संघटनेत काम करण्याची आवड होती. राजानं त्याला जवळ केलं होतं. जयबूनलाही जरा धीर वाटला. त्यात तिला लिहिता वाचता येत होतं. युसुफनं तिला लगेच तयार केलं, पण तिला शिकवताना तो वेळ मिळेल तेव्हा तिचं रूप आपल्या डोळ्यांत साठवू लागला. मोर्चात घोषणा देताना तिच्या हातातला बावटा घेताना तो तिच्या हाताला दंडाला हात लावू लागला. जयबूनला युसुफची धडपड समजली. तिनं सरळ त्यांना सुनावलं होतं, पण युसुफ तिच्या जवानीनं घायाळ झाला होता.
शेतमजूर संघटनेत तो आणखी रुतत राहिला. मग मग त्यानेच जयबून आपल्यावर मरते म्हणून हवा सोडायला सुरुवात केली. पण ती तर त्याच्याकडे पाहायलाही तयार नव्हती. एकदा त्यानं सरळ मोर्चा असताना धक्का दिला. धक्का असा दिला की ते त्याच्या अंगावर येऊन आदळावी, तशी ती आदळली. पण दुसऱ्याच वेळी तिने बावटा उपसला आणि सरळ काठी हातात घेतली. खाट दिशी आवाज झाला. युसुफचं डोकं फुटलं होतं, त्यातून रक्त वाहत होतं. राजा मोडकपर्यंत ती वार्ता गेली. जयबून काहीच बोलली नाही. प्रकार असा का झाला ते तिनं सांगितलं नाही. युसुफनं थोबाड उचकटलं तर ती बोलणार होती, पण तोही बोलला नाही, ती बोलली नाही. ते प्रकरण त्या दोघातच राहिलं. आणि श्रीकांत जेव्हा वस्तीवर आला तेव्हा जयबूननेच त्याला उलट सुलट विचारलं. पण श्रीकांत ठाम शब्द बोलत होता. बाकीच्या जमीनदारांसारखी तो उलट सुलट उत्तर देत नव्हता. त्याच्या घराण्यानं शेतमजुरांसाठी जमिनी दान दिल्या होत्या. चांगल्या प्रामाणिक शेतमजुरांना आणखी जमिनी वाटण्याची त्यांची तयारी होती. इतर जमीनदारांपेक्षा दोन रुपये जादा देण्याची त्यांची नेहमीच पद्धत होती. म्हणूनच जयबूनला तो आवडला. त्यात तो तिच्या अन्नदात्याचा तरुण पोरगा. तिनं त्याला छोटा साब म्हणत गरीब शेतमजुरांविषयी सुनावलं होतं. पण तो म्हणाला होता, जयबून, कष्टाशिवाय कुणालाच अन्न मिळू नये. नुसत्या घोषणा करणाऱ्यांना तर मुळीच मिळू नये. जयबून त्या बोलण्यानं पाघळली. हा इनामदारांचा तरुण पोरगा कष्टाचं महत्त्व सांगून गेला होता. घोषणाबाजी करणाऱ्या आणि वर्गणीच्या पैशात बियर पिऊन कोंबड्या खाणाऱ्या युनियन लीडरविषयी तो सहज बोलला होता. जयबूनला तो आवडला. युनियनच्या लीडरच्या घोषणा आणि त्यांचं प्रत्यक्ष जगणं ह्यात फरक होता. पण ती संघटनेत वाहत गेली. त्यात तिला श्रीकांतला जाळ्यात ओढून संघटनेसाठी पैसा उकळण्याची गोड कामगिरी सांगण्यात आली. तिला ते काम आवडणारं नव्हतं. पण श्रीकांतविषयी काहीसं असणारं आकर्षण, त्यात श्रीकांत वाड्यात एकटाच होता. इनामदार मिरजला होते. तिला श्रीकांतशी हवं तसं खेळता येणार होतं. तिच्या तारुण्य सुलभ भावना मग उफाळत राहिल्या. श्रीकांतही तिच्याकडे ओढला गेला. जयबूनचं आव्हान देणारं तारुण्य तो डोळ्यानं आकंठ पीत होता. जयबून, काय पाहतेस माझ्याकडं? क्या का पाहतेस? तुला काय मोहळ लागलंय? हां, मोहळच लागले तोंडाला माझ्या. तो खारा पाणी से मुंह धोकरा क्यों? तुझ्यात पाहिला काय आहे? पाहण्यासारखं जवान स्त्रीत असतं. म्हणजे मेरी तरफ देख ले, अल्लाह ने मुझे क्या क्या दिया है. तिने आपला डावा डोळा उडवला होता. श्वास घेऊन तिने आपल्या उरोजना जरा झटका दिला होता. त्यात श्रीकांत फसला. तिचं ते मुसमुसणारं तारुण्य त्याला हवं हवंसं वाटलं. त्याचे डोळे जयबूनच्या शरीराच्या उंचवट्यावर भिरभिरले. जयबून समजली, आपल्या शरीरावर हा फिदा आहे. युनियनला पैसा उकळणं सोपं आहे आणि त्या गोड कामगिरीखाली श्रीकांतला मिठीत घेणंही काही कठीण नाही. पण त्यातच ती हरवली. श्रीकांतनं तिची नींद हराम केली. तो तिच्या स्वप्नांचा सौदागर झाला. ती त्याच्यासाठी झुरू लागली. श्रीकांतलाही राहवलं नाही. ती केवळ शेतमजूर संघटनेत आहे म्हणून तो त्या संघटनेत जायला लागला. त्याला शेतमजूर संघटना नको होती, त्याला जयबून हवी होती. जयबूनसाठी तो पागल झाला होता. जयबूननेच मग त्याला म्हटले, शेतमजूर संघटनेची परिषद आहे, तर मग हडपसरला जावं लागेल. तू सांगशील तसं. श्रीकांत, तुझ्या पुढं मला शेतमजूर संघटना फालतू वाटते. म्हणजे तू प्यार में खो गई? हाँ, खो गई, दीवानी हो गई. पण क्या हो गया, क्या हो गया? ती नशिल्या आवाजात बोलली. म्हणजे तुझं प्यार की काय झालंय माझ्यावर? हाँ श्रीकांत, तेरे प्यार के लिए मैं सब कुछ छोड़ूंगी, सब कुछ, सब कुछ खोऊंगी. तर मग त्या शेतकरी संघटनेत जायचं नाही. मग आपण पुण्यात फिरू, पुण्यातली प्रेक्षणीय स्थळं पाहू. तू शादी करशील? शादी? हां शादी. पण आबासाहेब त्यांना मैं समजावूंगी. त्यांना हे नाही आवडायचं. श्रीकांतला खरं ते सांगायचं होतं. ते हे उदार मनाचे आहेत. तो देखले. त्यांनी होकार नाही दिला तर? तो तो काय, तो दोनों शादी करेंगे. जा तू. पुण्यात मग दोघांनी सारसबाग, चतुशृंगी, पर्वती कितीतरी ठिकाणी ते भटकले होते आणि जुन्नरला परतले होते. आबासाहेब मिरज हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्यावर श्रीकांतने इनामदारांना हाक घातली. पण इनामदारांच्या अंगात त्राण नव्हतं. जुन्नरच्या पहाट काळोखातून त्यांना रुग्णवाहिकेतून मिरजच्या एका खासगी हॉस्पिटलात आणलं होतं. इनामदार शरपंजरी पडलेल्या भीष्मासारखे दिसत होते. त्यांच्या तोंडातून शब्दही निघत नव्हते.
श्रीकांत, आईसाहेबांनी हंबरडाच फोडला. उर्मिलाने आपल्या कपाळावर थाड थाड बुक्क्या मारल्या. श्रीकांतला ही जिवारी आल्यागत झालं. शांत होत्या अक्कासाहेब. वयाच्या नवव्या वर्षांपासून त्या दुःखाच्या उन्हात जळत होत. धीरगंभीर आवाजात त्या बोलल्या, वहिनी साहेब, तुम्ही इथं गहिवर घालायला आला की, पण अक्का. उर्मिलाने अक्कासाहेबच्या गळ्याला मिठी घातली. शांतपणे समद सहायचं. रडून का आपलं म्हणून बरं होणार हा? तसं असेल तर मी मोठ्यानं हंबरडा फोडायला तयार आहे. अक्कासाहेब, तुम्ही कशा एवढ्या धीराच्या? श्रीकांत अंग गळ्यागत बोलला. श्रीकांत, इनामदार घराण्याची मी लेक आहे. सारं दुःख पचवायची ताकद आपणा सर्वांजवळच हवी. पण तुम्ही तर पण मी रडणार नाही, कुडणार नाही. माझ्या भाऊसाहेबांना बरं झाल्याशिवाय चेहऱ्यावरची रेष ही मी हलवणार नाही. इथनं जाईन ती भाऊसाहेबांना घेऊनच जाईन. भाऊसाहेबांना देह इथं ठेवला तर त्यांच्या संगतीत महाबिमुर्धा जुन्नरला जाईल. त्याची न्यायची व्यवस्था करा. अक्कासाहेबांच्या तोंडावर आईसाहेबांनी हात ठेवला. तसा त्याने हात बाजूला केला. मग त्या म्हणाल्या, म्हणून सांगते रडायचं काम नाही. आपल्या वाड्यानं महच पुण्य केले, त्या पुण्यावरच भाऊसाहेब उठून बसतील. अक्कासाहेब आशेनं म्हणत होत्या. आईसाहेब, उर्मिला, श्रीकांत यांना मात्र अक्कासाहेबांचं बोलणं पटत नव्हतं. त्यांची ती दारुण अवस्था. वहिनी साहेब, तुम्ही श्रीकांत आणि उर्मिलानं इथं थांबायचं नाही. म्हणजे? श्रीकांत बोलला, तुम्ही तिघांनी जुन्नरला जायचं. का? मनाची दुबळी माणसं आजारी माणसांजवळ नका असत्यात. तुम्ही माणसाचा धीर वाढवण्याऐवजी त्याचा धीर घालवणार. तुम्हाला जर भाऊसाहेब पाहिजे असेल तर इथं घटकाभरही थांबू नका. पर तुम्हाला सोबत? मला सोबत नकाय. भाऊसाहेबांचा श्वास हीच माही सोबत. त्यांचा श्वास पाहूनच मी जगणार आहे. भाऊसाहेबांना मी बरी झालेली पाहणार, मगच डोळा मिटणार. अक्कासाहेबांचा स्वभाव तापट. त्यांनी त्या तिघांना त्या हॉस्पिटलमध्ये थांबू दिलं नाही. स्पेशल वॉर्डमध्ये त्या इनामदारांना घेऊन एकट्याच राहिल्या. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.